आता श्रावण संपला, आता येणार गौरी, गणपती, दसरा, दिवाळी. की गृहिणी असते ना म्हणूनच घराला घरपण पण असतं आणि सणवारांमध्ये उत्साह येतो ना तो फक्त एका गृहिणीमुळे येतो. कारण त्याच्या मागे तिची मेहनत किती आहे ती कधीच कोणी विचार करत नाही. गुड मॉर्निंग, तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या Miss Kiran Patil या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. आणि देवपट किती मस्त दिसताय हो ना, कारण आता देवघराची साफसफाई माझी ऑलरेडी झालेली आहे, त्यामुळे मी एंट्रन्सला तो व्हिडिओ घेतलेला आहे. आता श्रावण संपला, आता येणार गौरी, गणपती, दसरा, दिवाळी. आता आपले सणवार येत आहेत जवळ. सणवार आले की आपल्या गृहिणींचा एकच घाई असते, एकच पळापळ असते, ती म्हणजे घराची साफसफाई, नीटनेटकेपणा, सगळं काही आपल्या गृहिणींच्या मागे लागलेलं असतं. तर मला या संदर्भातच एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता की गृहिणी असते ना म्हणूनच घराला घरपण पण असतं आणि सणवारांमध्ये उत्साह येतो ना तो फक्त एका गृहिणीमुळे येतो. कारण तीच असते की जी एवढी म्हणजे एनर्जी दाखवत असते घरामध्ये की नाही आता गौरी गणपती येणार आहे, साफसफाई झालीच पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात असतो बाहेर पाऊस, इतकं मोठं टेन्शन आहे त्या पावसाचं. तो पाऊस थांबता थांबत नाही, साफसफाई कशी करायची, घराची क्लिनिंग कशी होईल, खूप सारं टेन्शन ते गृहिणीला असतं. पण नुसती साफसफाई करणं एवढंच ताण तिला नसतो ना, त्या व्यतिरिक्त मुलांना शाळेत ने आण करणं, काहींना व्हॅन लावलेले असतात, ठीक आहे, पण माझ्यासारखेच मी सांगते की मुलांना ने आण करणं, त्यानंतर स्वयंपाक करणं, म्हणजे असे भरपूर सारे कामं असतात की ते सगळे ॲडजस्ट करून तिला हे घर क्लिनिंगचं जे आहे टार्गेट ते कंप्लीट करायचं असतं. पण मग जेव्हा असं घर क्लिनिंग सुरू होतं ना तेव्हा घरातल्यांनाही वाटतं नाही आता मस्तपैकी सण येणार आहेत, गणपती येणार आहेत आणि मस्त असं घर क्लीन होणार आहे आणि घरातले पण सगळे अशी पॉझिटिव्हिटी राहते आणि सगळे असे उत्साही दिसतात. आणि त्यांना माहिती असतं तर सणवार येणार आहे म्हणजे काहीतरी स्वयंपाकात मस्त असं नवीन नवीन पदार्थ बनणार आहेत, आपल्याला ताट भरून जेवायला मिळणार आहे. पण मग ते सगळ्यांच्या मागे ती गृहिणी जी असते ती किती थकलेली असते, तिचा कोणी विचार करतं का? तुमच्या घरात तरी तिचा विचार होतो का? मला नक्की कमेंट करा. कारण फक्त दिसतं की सणवार आहे आणि एवढं मोठं ताट भरून आपल्याला जेवायला मिळणार आहे, पण त्याच्या मागे तिची मेहनत किती आहे ती कधीच कोणी विचार करत नाही. आणि मला तरी वाटतं की काही गृहिणी असतील की त्या एकट्याच सगळी साफसफाई करत असतील, पण काही घरांमध्ये त्यांना मदतीला असू शकतात. पण ज्या माझ्यासारख्या एकट्या असतात आणि एवढं मोठं घर म्हटल्यावर कसं मॅनेज करणं, तुम्ही विचार करू शकता की मला एवढं मोठं घर क्लीन करणं किती म्हणजे टेन्शनचं काम होत असेल. आणि त्यात माझा परम अजून लहान आहे. जर एकदा का परम पण मोठा झाला की मग मला काही टेन्शन नाही, कारण त्याचं मध्ये मध्ये येणं होतंच. आणि तुम्हाला असं वाटतं की तो आता मध्ये येत नाही आहे, कारण मी वरचा बेडरूम क्लीन करून आलेली, सगळे विंडोज वगैरे धुतलेल्या, सेफ्टी डोअर पुढचेच क्लीन केलेले. त्यानंतर मी त्याला वरती खेळायला बसवलेलं आणि नंतर खालची साफसफाई चालू केलेली. आता मी क केलेला होता किचन क्लिनिंग, तो व्हिडिओ मी तुम्हाला घेतला नाही, कारण एवढे व्हिडिओ जर घेतले ना तर खूप सारा मोठा व्हिडिओ होऊन जातो आणि बघणाऱ्याला पण कंटाळा येतो. आणि हां, किचन संदर्भात मी तुम्हाला पहिलेच बोललेली होती, शक्यतो तुम्ही किचनचा जो कट्टा आहे, प्लॅटफॉर्म आहे, तो नेहमी स्वच्छ ठेवत चला. I mean त्याच्यावर कमी पसरा ठेवत चला. तुम्हाला एनी टाईम किचन हे स्वच्छ आणि छानच दिसेल, जसं की मी करत असते. आणि नंतर फायनली माझ्या हॉलमध्ये आले मी आणि तुम्हाला आताच बोलले होते की परमचं, तर परम बघा आता दोन मिनिटात येईलच, कारण माझी क्लिनिंग झाली आणि मी सोफा फक्त सेट करत होती, तेवढ्यात परमची कुरकुर सुरू झालेली होती. आणि त्या दिवशी इतका पाऊस होता बाहेर, तुम्हाला खरं सांगते, मी अक्षरशः बाहेरून ज्या विंडोज क्लीन केल्या त्या पावसातच केल्या, कारण माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता आणि मी ओली पण खूप झालेली होती. पण म्हणतात ना, गृहिणीला खूप उत्साह असतो, तस तशातलं काही आपली गत आहे. बघा आला फायनली माझा परम, की ज्याचं सुरू झालेलं होतं, पण मी त्याला म्हटले की अरे मी ओली आहे, तू कड्यावर बसू नको. आणि एकीकडे बघा माझं एकीकडे साफसफाई चाललेली आहे, सगळं आवरते, आणि इकडे माझा परम आहे की जे खेळणे परत तो बॅगच्या बाहेर ठेवतो, की जे मी ऑलरेडी बॅगमध्ये भरून साईडला ठेवलेले. पण नाही, आता काय लहान आहे त्यामुळे काही बोलू पण शकत नाही. तर असं काही माझं घर क्लिनिंगचं काम चाललेलं होतं. आणि लहान मुलं सांभाळून ॲडजस्ट करून हाऊस क्लीन करणं खूप कठीण आहे. आणि माझ्यासारखं जर एवढं मोठं घर असेल तर विचारायलाच नको. आता बघा पुन्हा त्याने ती बॅग भरली, त्याने नाही भरली, मीच भरली. तर त्याचं पुन्हा चालू झालेलं की मला हे दे, मला ते दे. आणि हा एक झाडू आहे बरं माझ्याकडे, की जो खूप सारा मोठा होतो जाळं काढण्यासाठी, आणि त्याच्याने आपण किती पण लांब हात करून खाली उभं राहून पण वरचं सिलिंगचं आपण जाळं काढू शकतो. एवढा मोठा झाडू असा मी घेतलेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटतोय ना मला नक्की कमेंट करा. आणि मला तर खरंच वाटतं जेवढं मोठं घर ना तेवढी जास्त साफसफाई करावी लागते. आता हा फॅन जिथे माझा अजिबात हात पुरत नाही, जरी मी चेअरवर उभी राहिली तरी माझा हाईट पुरत नाही, आणि मग मला तो असाच क्लीन करावा लागतो. आता काही दिवसांनी आहोंच्या मागे लागावं लागेल, तेव्हा तो फॅन साफ करतील. तर असं काही आपलं सणासुदीची तयारी माझी सुरू होती आणि घराची क्लिनिंग चालू होती. पण मग म्हटलं आपण जर उत्साह दाखवला नाही, आपण घर क्लीन केलं नाही तर आपल्याला पण सण आल्यासारखा वाटत नाही. आणि जे आता गणपती येत आहेत आपल्याकडे, इतके वर्ष झाले मी गणपती बसवते, पण गणपती यायच्या आधी मी घराचा काना कोपरा क्लीन करत असते. म्हणजे मी इतकं मानते गणपतीला की खूप मानते. त्यामुळे जेव्हा गणपतींचं विसर्जन होतं ना अक्षरशः तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी येतं, कारण मला असं वाटतच नाही की त्यांनी घराच्या बाहेर जावं. आणि गणपती येणार असतात तेव्हा एवढा उत्साह असतो तुम्हाला काय सांगू, कारण आदल्या दिवशी आपली हरतालिका असते. हरतालिकेला पण मी फळं वगैरे काहीच खात नाही, शक्य झालं तर फक्त दूध घेत असते. आणि दुसऱ्या दिवशी गणपती, त्यामुळे आपल्या गृहिणींची एवढी धावपळ असते. पण तरी मी गणपतीला बघ बघितलं ना की माझी सगळी धावपळ, माझं सगळं म्हणजे थकलेलापणा सगळं निघून जातं. इतकं आनंदी आणि इतकं पॉझिटिव्ह वाटतं घरात तर बापरे विचारू नका. आणि आज आहे सॅटर्डे, तर आज आम्हाला जायचं आहे गणपती बाप्पा बुक करायला. म्हटलं छानसा असा गणपती बाप्पा आपण आपल्यासाठी आणूया, कारण नंतर उशीर झाला का की जो गणपती बाप्पा आवडतो ना की तो भेटतच नाही. असं नाही आहे की सगळेच गणपती छान असतात, पण मग असं वाटतं ना की हाच आपल्याला पाहिजे, तर तोच आपल्याला नक्की मिळत नाही. तर माझा असं जाळं काढून झालेला, मग मी तो झाडू बघा किती छोटा केलेला आणि वरती ठेवून दिलेला. त्यानंतर घराला झाडू मारून घेतला आणि मग नंतर म्हटलं आज थोडासा पाऊस उघडलेला नंतरून, मग मी टाईम वेस्ट न करता लगेच कर्टन्स काढून ते धुण्याचा निर्णय घेतलेला. ऑलरेडी माझे अर्धे कर्टन्स धुवून झालेले होते. आता तुम्ही विचार करा की सहा खिडक्यांचे दोन दोन पडदे म्हणजे झाले बारा, आणि सेंटरचे दोन चौदा, आणि वरचा मोठ्या दरवाजाचा एक सोळा. सोळा पडदे हे जर एका टायमाला धुतले तर माझी हालत काय होईल तुम्ही विचार करू शकता. पण नाही, मी केलंच. मी म्हटलं की मला आता अजिबात टाईम वेस्ट करायचा नाही आहे. आणि जरी गृहिणींचं आपलं घर क्लिनिंग वगैरे झाल्यावर गृहिणींनी स्वतःकडे पण लक्ष द्यायला हवं ना, जसं की पार्लर आहे, काही घरीच करतात. पण नाही, ह्यावेळेस मी ठरवलं होतं की गणपतीच्या तयारीसाठी मी घर क्लिनिंग करणार आणि नंतर स्वतःलाही मी रेडी करणार. त्यामुळे मी टाईम वेस्ट न करता सर्वात पहिले सगळे कर्टन्स आज धुवून काढले आणि ते जागेवर लावून ते रॉड्स वगैरे पण मी क्लीन केले. आणि नंतर मी ठरवलेलं होतं की उद्याचा दिवस हा स्वतःसाठी द्यायचा, की जो गृहिणी कधीच स्वतःसाठी आपला एकही दिवस देत नाही. तर मी ठरवले, म्हणजे मी कधी फेशियल किंवा क्लिनिंग करत नाही, पण ह्या वेळेस आहे ना मी ठरवलं आहे की निदान क्लिनिंग तरी करेल, म्हणजे क्लीनअप तरी करेल चेहऱ्याचं. फेशियल होतं की नाही माहीत नाही, छानसा असा हेअरकट करेल आज मी तसं ठरवलं आहे. पण बघू किती म्हणतात ना त्याला प आपल्यासाठी केलेला प्लॅन किती सक्सेस होतो, कारण आपण स्वतःसाठी केलेला प्लॅन हा आपला कधीच सक्सेस होत नसतो. पण मग बघू.
आज सगळे कामं ॲडजस्ट करून मला स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत जमलं तर ते बघायला भेटेल की मी पार्लरमध्ये गेल्यावर स्वतःसाठी काय केलं काय नाही. तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि जसं तुम्ही आतापर्यंत मला साथ देताय, प्रेम देताय, तसंच पुढेही असू द्या. तुमच्यामुळेच मला सक्सेस लवकर मिळेल असं मला वाटतं. आणि आपण जी ही क्लिनिंग आहे ती आता प्रत्येक गृहिणीची घरात चालू असेल, पण तरी गृहिणी माझा वेळात वेळ काढून माझा ब्लॉग बघतायत, त्यासाठी तुमचं मनापासून आभार आणि thank you की तुम्ही म्हणजे रोज का होईना, रात्री झोपता का झोपताना का होईना की माझा ब्लॉग बघतायत, त्यासाठी तुमचे सर्वांचे मनापासून आभार. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला तुमच्या घराचं क्लिनिंग झालं आहे का की चालू आहे तेही मला नक्की कमेंट करा. आणि तुमच्याकडे पण गणपती येणार आहेत का तेही सांगा. गौरी तर माझ्याकडे नाही आहेत, पण गणपती माझ्याकडे नक्की येतो आणि गणपतीला मी दिवाळीसारखी क्लिनिंग करत असते. मला असं नाही की मी गणपतीचे म्हणून वरच्यावर क्लीन करायचं, तर नाही. जसं आपण दिवाळीला काना कोपरा साफ करतो तसं माझं गणपतीच्या वेळेसही असतं. तर असं काही माझं रुटीन चाललेलं. तर तुमची साफसफाई झाली का नाही मला नक्की कमेंट करा. तुम्ही स्वतःसाठी वेळ देणार आहात का नाही तेही मला नक्की सांगा. आणि उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच छानशा एका टॉपिकमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, फॅमिलीतलींची काळजी घ्या आणि असेच कंटिन्यू राहा. चला बाय. आणि हां, धावपळीमध्ये साफसफाईमध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करू नका, कारण असं होईल की तुम्हीच नंतर आजारी पडाल. चला बाय.